आज आपण बघणार आहोत मस्त ताज्या ताज्या मटारची कचोरी. एकदम सोपी अशी मटार कचोरीची रेसिपी आहे. ही कचोरी एकदम खुसखुशीत होते. सोप्या साध्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
मी इथं साधारण 2 वाटे मटार घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मटार आहेत ते उकळत्या पाण्यात घालायचे आहे आणि एक 5 मिनिटं याला गॅसवर तसंच ठेवायचं आहे. पाणी उकळलेलं आहे, आता आपण यात मटार घालूयात. आता हे 5 मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. आपण हलवून घेऊया. 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण यातलं पाणी काढून मटार नितळत ठेवूयात. मटार थंड होत आहे तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारी कणिक मळून घेऊयात. इथं मी घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, साधारण 4 चमचे रवा घेतलेला आहे. त्याच्यामुळे कचोरीचं आपलं आवरण आहे ते एकदम क्रिस्पी बनतं. आता आपण कणिक मळून घेऊयात. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. याच्यात ॲड करूयात 1 चमचा ओवा, तो हाताने असा क्रश करून आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि साधारण 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे, म्हणजे आपली कचोरी एकदम छान बनते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं पिठाला असं चोळायचं आहे. कणिक भिजवताना आपल्याला खूप पातळ मळायची नाहीये, नाहीतर कचोरीचं जे आवरण आहे ते मऊ पडतं. तुम्ही बघू शकता इतपत कणिक आपल्याला घट्ट मळायची आहे. आता याला आपण ही कणिक थोडा वेळ भिजत ठेवूयात. साधारण 15 ते 20 मिनिटं आपण ही झाकून ठेवूयात. आपण कचोरीसाठी एक सिक्रेट मसाला बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी घेतलेले आहेत थोडेसे धने, थोडे ब्लॅक पेपर म्हणजेच काळी मिरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं खोबरं. आता हे आपण मिक्सरमधनं जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी आपल्या जाडसर याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण याच भांड्यामध्ये आपले मटार थोडेसे जाडसर वाटून घेऊयात. आपल्याला खूप बारीक नाही करायचा, जाडसर ठेवायचा आहे.
यात घालूयात 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण.
गॅसवर मी पॅन तापत ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये 1 ते 2 चमचे तेल घालून आपण जो मसाला वाटलेला आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे.
साधारण हा मसाला आपल्याला 1 ते 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. हा मसाला परतत असताना यातील खोबरं, धने, जिरे याच्यामुळे खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता हे परतल्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग ॲड करायचा आहे. 2 मिनिटं हा मसाला परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे 2 चमचे बेसन. आता हे आपल्याला बेसन याचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ॲड करूया आपण वाटून घेतलेली मटार. आता याच्यामध्ये आपण ॲड करूया छोटा चमचा धने पावडर, थोडीशी लाल मिरची पावडर.
आता यामध्ये ॲड करूया अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं सारण एकदम कोरडं झालेलं आहे, एकदम परफेक्ट बनलं आहे सारण. आता याच्यामध्ये ॲड करायची आहे बारीक चिरली कोथिंबीर आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे सगळं सारण एका प्लेटमध्ये काढून घेऊया, म्हणजे थंड होईल. सारण थंड झाल्यावर त्या सारणाचे असे छोटे छोटे बॉल करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कचोरी स्टफ करताना एकदम इझी पडतं. तुम्हाला जितपत मोठी कचोरी हवी आहे त्या प्रमाणात हे बॉल बनवायचे आहेत. आता मी सगळे बॉल बनवून घेते. आपण कचोरीची पारी बनवून घेऊयात. कणकेचा एक छोटा गोळा घेऊन त्याला हाताच्या सहाय्याने असं वाटीचा आकार द्यायचा आहे किंवा तुम्ही पोलपाटावर लाटून देखील हे करू शकता. आता याच्यामध्ये स्टफिंग भरायचं आहे आणि अंगठ्याच्या सहाय्याने स्टफिंग प्रेस करत करत साईडच्या कडा बंद करायच्या आहेत. ह्या कडा एकदम व्यवस्थित पॅक करायच्या आहेत. असा चिमटी साहाय्याने ह्याला घट्ट पॅक करायचं आहे, म्हणजे हे तेलात टाकल्यावर फुटणार नाही. आणि हाताने थोडं प्रेस करायचं, म्हणजे सारण सगळीकडे कचोरीमध्ये पसरतं. याच पद्धतीने मी सगळ्या आता कचोऱ्या भरून घेते. आपल्याला कचोरीची पारी आहे ती खूप जाड ठेवायची नाहीये. तुम्हाला कचोरी कशासोबत खायला आवडते, चटणी की सॉस, हे कमेंट करून सांगा. आपण याच पद्धतीने सगळ्या कचोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊयात.
कचोरी तळताना आपल्याला गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला सगळ्या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर वरची बाजू थोडीशी ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला कचोरी पलटून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडून आपल्याला खरपूस अशी ब्राऊन रंगावर तळून घ्यायची आहे. सगळ्या कचोऱ्या मी अशाच मंद गॅसवर तळून घेतलेल्या आहेत. एकदम कचोऱ्या टम्म फुगलेल्या आहेत आणि क्रिस्पी झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. परत भेटूया असंच नवीन नवीन रेसिपीसह.